पंढरपूर शहरात प्रत्येक प्रत्येकी शासकीय कार्यालय असतील, मंदिर समिती असेल, त्यांचा ढिसाळ कारभार, मनमानी कारभार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यातीलच एक उत्तम उदाहरण म्हणजे पंढरपूर नगर परिषदेचा कारभार. आंधळं दळतन कुत्रं पीठ खातंय असा हा प्रकार या पंढरपूर नगर परिषदेनं ठेकेदारांनी या ठिकाणी लावलेला आहे. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे भाविकांचे पाय पोळू नये म्हणून उन्हाळ्याच्या पूर्वे उन्हाळा चालू होण्याच्या आधी मंदिरच्या चारी बाजूनं पांढरा पेंट मारण्याचं ठेका टेंडर या ठिकाणी नगरपालिकेनं काढलं होतं. पण गेले आठ दहा दिवस झालं पावसाळा या ठिकाणी चालू झालेला आहे, तरीही या ठिकाणी ते काम पूर्ण झालं नाही. आणि ह्याच्या पलीकडचा कहर म्हणजे चालू पावसात या ठिकाणी पांढरा पेंट मारण्याचं काम या ठिकाणी ठेकेदारानं चालू केलेलं आहे. मग ह्याच्यावर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं लक्ष का गेलं नाही? कारण पावसाळ्याच्या तोंडावर जर तुम्ही पांढरा कलर मारून जर आमच्यासारख्या गोरगरिबांचे पैसे जर तुम्ही असे फुकट वाटत असाल तर हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी काळा पेंट सध्या मारलेला आहे आणि त्याच्यावर परत पांढरा पेंट आज संध्याकाळी मारणार आहे म्हणून आम्हाला समजलेलं आहे. आणि मंदिर समितीला आम्ही या ठिकाणी का जबाबदार धरतोय? या ठिकाणी रोज शनिवार रविवार असल्यामुळं आणि त्यात सुट्ट्या असल्यामुळं लाखो भाविक सध्या या ठिकाणी दर्शनाला येत आहेत. तुम्ही या ठिकाणी बघताय फक्त दहा फुटाचा रोड या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे. मग मंदिर समितीचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा मंदिर समितीचे सहअध्यक्ष असतील, औसेकर महाराज अध्यक्ष सदस्य असतील, यांना या भाविकांची काळजी नाही का? म्हणजे इथल्या रहिवाशांचे वाहनं इथूनच येत आहेत, बाहेरगावून येणारे भाविक इथूनच येत आहेत. मग एवढ्या दहा फुटाच्या ह्याच्यामध्ये जर हजारो भाविकांना ये जा करावं लागतंय, पाठीमागं बघू शकता किती लोकांच्या या ठिकाणी हाल होत आहेत. तरीही नगर परिषद असेल, मंदिर समिती असेल, मंदिर समिती अधिकारी असतील, या ठिकाणी या लोकांना काहीही या ठिकाणी कोणाची काळजी घेण करायचे कारण या ठिकाणी मला दिसत नाही. कारण यांना फक्त टेंडर, ठेका आणि त्यामध्ये दोन पैसे कसे मिळतील हेच फक्त या अधिकाऱ्यांच्या डोक्यात खूप बसलेले आहे. आणि आज या ठिकाणी मी नगरपरिषद माननीय मुख्याधिकारी या ठिकाणी सांगतोय, हे काम आत्ताच्या त्यांनी थांबवावं. आमचा जो पैसा तुम्ही या ठिकाणी कचऱ्यासारखा जो वा लोकांना वाटत बसलात ना, हे बंद करावं. पावसाळा चालू होऊन पंधरा दिवस झाले आणि तुम्ही आता पाय पोळी म्हणून पांढरा कलर मारण्याचं काम हाती घेतलेले, किती मूर्खपणाचे लक्षण या ठिकाणी नगरपालिकेचे आहेत. त्यामुळं टेंडर लगेच कॅन्सल करून त्या ठेकेदारावर कारवाई व्हावी. उन्हाळ्याला जे टेंडर निघले ते पावसाळ्यात तुम्ही पूर्ण करताय, ही खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मंदिर समितीने यात लक्ष घालून हे साईडला जी बॅरिकेड मारून जे चालू केले लोकांचे हाल त्यांनी केलेत, हे बॅरिकेड लगेच काढायला लावावेत. अन्यथा एक मंदिर समिती विरोधात तर उद्या आमचं उपोषण आहेच, पण हाही मुद्दा मंदिर समितीच्या विरोधात आणि नगरपालिका विरोधात आम्ही या ठिकाणी उचलल्याशिवाय राहणार नाही.